नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयु स्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते आहे. गुडूची कटुका तिक्ता स्वादुपाका रसायनी संग्राहिणी कषायोष्णा लघवी बल्याग्निदीपनी असं गुळवेल म्हणजे गुडूचीबद्दल वर्णन आलेलं आहे भावप्रकाशामध्ये. तर आज आपण एक वनस्पती बघणार आहोत, ती म्हणजे गुळवेल. आपल्या सगळ्यांना ती तशी परिचित आहे. कोविडमध्ये तर बऱ्याच जणांना माहिती झालेली आहे. तर अशी ही गुळवेल जी आहे ती रसायनी आणि पौष्टिक तिन्ही दोषांचा नाश करणारी अशी सांगितलेली आहे. ही वेलवर्गातली वनस्पती आहे. हिची पानं हृदयाकार आणि हिरवीगार असतात. फुलं जी आहेत ती पिवळसर पांढरी अशी येतात आणि मटारसारखी त्याला फळं येतात जी पिकल्यावर लाल होतात आणि ती पक्ष्यांना खूप आवडतात. तर ह्याचा उपयुक्त अंग म्हणजे त्याचा वापरण्यासारखा भाग जो आहे ते काही ठिकाणी पानंही वापरतात, पण मुख्यत्वे करून खोड जो आहे किंवा कांड जे आहे ते वापरलं जातं. तर तरुण असताना किंवा नवीन असताना ते खोड जे आहे तर ते हिरवं दिसतं आणि हिरवं मांसल असं असतं आणि थोडं जुनं झालं की त्याच्यावर भुरकट रंगाची साल येते जी इझिली निघू शकते. आणि त्याचं आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे ओळखण्याची खूण जी आहे की ते कांड जे आहे किंवा खोड आडवं कापलं किंवा त्याचा ट्रान्सव्हर्स सेक्शन घेतला तर आतमध्ये चक्राकार असा दिसतो किंवा चक्र दिसतं, ते त्याच्यावरनं समजावं की ही गुळवेलच आहे. तर गुळवेल जी आहे ती तापामध्ये बऱ्याचदा वापरली जाते. सगळ्या प्रकारच्या ज्वरामध्ये गुळवेल जी आहे ती वापरतात. वात रक्त जे आहे तर त्याच्यामधलं ते श्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. गुडूची वातास्र रोगे असं वाग्भटाचार्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तिचे भरपूर उपयोग आहेत. ती रसायनी म्हणजे सगळ्या धातूंवर काम करणारी अशी आहे. विषघ्न आहे प्रभावानी. तिची चव जी आहे ते ती कडू काहीशी तुरट अशी आहे. उष्ण वनस्पती आहे, ती स्निग्ध आहे आणि पाककाली म्हणजे पचन झाल्यानंतर ती शरीरात मधुर रसासारखा परिणाम देते. आणि ती त्रिदोषघ्नी आहे, म्हणजे तिन्ही दोषांचं ती शमन करणारी आहे. आता धातूंना बघायला गेलं तर रसधातूवरचं तिचं कार्य जे आहे तर तापक्रमामध्ये म्हणजे वेगवेगळ्या तापामध्ये तिचा स्वरस किंवा काढा जो आहे तो वापरला जातो. नंतर ती स्तन्यशोधन आहे. मातेला जे दूध येतं त्याच्यात जर काही दोष असतील, त्याचं पचन व्यवस्थित होत नसेल तर त्याच्यातले दोष काढून टाकणारी अशी ती स्तन्य दोषहर किंवा स्तन्य शोधक म्हणून वापरली जाते. रक्तधातूवरती विशेष करून रक्तगामी सांगितलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे त्वचा विकार, कुष्ठ, वातरक्तात तर ती श्रेष्ठ आहेच आहे. सोरियासिस सारखे आजार आहेत त्याच्यामध्येही ती वापरली जाते. हृदरोगामध्ये तिचं कार्य जे आहे तर ते खूप उत्तम आहे. तर अशी रक्तधातूला वाढवणारी म्हणजे पांडू किंवा ॲनिमियामध्येही ती वापरली जाते. प्लेटलेट्स काउंट कमी असताना पण गुळवेलीचा स्वरस जो आहे तो वापरला जातो. कॅन्सरमध्ये जेव्हा रक्तपेशी वाढत नाहीत त्यावेळेलाही गुळवेलीचा बऱ्याच मात्रेमध्ये वापर केला जातो. अशी ही रक्तगामी आहे. मांसगामित्व तिचं आहे तर ती कडू पौष्टिक म्हणजे कडू असली तरी ती पुष्टी देणारी आहे. मांसधातूला बल्य आहे, त्याच्यातला अभिषंद जी आहे ते कमी करते. मूळव्याधीमध्ये ती वापरली जाते. मेद धातू जो आहे तर त्याच्यातलाही चिकटा जो आहे किंवा अभिषंद जो आहे तो ती कमी करते. फाजील मेदाची वृद्धी कमी करते, त्यामुळे स्थूलतेमध्येही काही प्रमाणात ती वापरली जाते. प्रमेहामध्ये तिचा खूप चांगला उपयोग आहे. तिचा स्वरस किंवा काढा जो आहे तो प्रमेहींना दिल्यानंतर रक्त शर्करा पण बऱ्यापैकी त्यांची नियंत्रित राहायला मदत मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे मूत्रविकार आहेत त्याच्यामध्येही गुळवेल जी आहे ती वापरली जाते. मेदा नंतरचा धातू येतो तो अस्थि, तर अस्थि पाचक असं तिचं विशेष कार्य आहे. कांड हे अस्थि सदृश म्हटलेलं आहे किंवा खोड जे आहे ते अस्थि सदृश असतं, त्यामुळे अस्थिवर तिचं विशेष कार्य आहे. ती अस्थितले दोष कमी करते, तिचं पाचन व्यवस्थित करून अस्थींची पुष्टी करणारी अशी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या संधिवातात म्हणजे वातरक्तातला जो संधिशूल आहे त्याच्यामध्ये ती वापरली जाते, आमवातातही वापरली जाते आणि हाडांची पुष्टी करणारी आहे. मज्जा आणि शुक्र धातूवरती रसायनी असल्या कारणाने विशेष कार्य करणारी अशी आहे. असा प्रभाव जो आहे तो विषघ्न आहे, म्हणजे शरीरातले टॉक्झिन्स जे आहेत तर ते ती कमी करणारी आहे. त्रिदोषग्नी कशी आहे ती, तर ती तुपाबरोबर गुळवेल घेतली तर ती वातशामक ठरते, साखरेबरोबर घेतली तर पित्तशामक ठरते आणि मधाबरोबर घेतली तर कफशामक ठरते. अशा पद्धतीने ती तीनही दोषांवर जी आहे ती शामक कार्य करते. आणि जर बघायला गेलं तिचे इतर गुणधर्म तर ती मधुर आणि कषाय रसात्मक आहे, तर ती पित्त कमी करते. तिचा मधुर विपाक आहे आणि कषाय रस आहे त्यामुळे ती पित्त कमी करते. आणि तिचा अंगरस जो आहे तर तो कडू आहे, म्हणजे तिक्त रसात्मक आणि कषाय रसात्मक ती असल्या कारणाने ती कफ शामनाचं कार्य करते आणि स्निग्ध असल्यामुळे उष्ण असल्यामुळे ती वातशमनाचं कार्य करते. अशा तऱ्हेने ती त्रिदोषग्नी आहे, सगळ्या धातूंवर काम करणारी आहे. विषघ्न प्रभाव असल्या कारणाने ती रसायन म्हणून वापरली जाते, सगळ्या धातूंची ती पुष्टी करते. पण तिचं विशेष कार्य जे आहे ते ज्वरावर आणि वातरक्तावर आहे. तर तिचा ओला स्वरस वापरला जातो किंवा काढा करून वापरलं जातं, आसवारिष्ट आहे किंवा तिचा काढा आटवून संशमनीसारखी वटी आहे ती वापरली जाते किंवा वेगवेगळ्या बऱ्याच औषधांमध्ये गुळवेलीचा जो आहे तो वापर केला जातो.
गुळवेलीचं सत्व पण काढलं जातं. म्हणजे ताजी गुळवेल जी आहे ती विशेष करून निंबावरची म्हणजे कडुनिंबावरची किंवा आंब्यावरची गुळवेल जी आहे ती श्रेष्ठ समजली जाते. तर ती त्यावरून गोळा करून आणली, ती चेचून घेतली, त्याच्यात 4 पट पाणी घालून ती एक 10-12 तास भिजत ठेवली आणि मग नंतर कुस्करून घेतली, गाळून घेतली की मग ते पाणी जे आहे ते स्थिर होऊ द्यायचं. त्याच्या तळाशी जे आहे तर ते गुळवेल सत्व मिळतं. गुळवेल सत्व हे थंड आहे, त्यामुळे दाहामध्ये, उष्णतेच्या विकारामध्ये, उष्णतेमुळे मूत्राच्या ठिकाणी दाह होत असेल, तापामध्ये काही जळजळ होत असेल, पित्त विकार असतील तर अशा वेळेला किंवा विषग्न म्हणून गुळवेल सत्व जे आहे तर ते बऱ्याचदा वापरलं जातं. तर अशी ही गुळवेल जी आहे तर ती बहुगुणी, अतिशय उपयोगी, कडू असूनही पौष्टिक असणारी अशी आहे. तर ती नेहमी वापरात ठेवायला पाहिजे. गुळवेल जी आहे ती बहुतेक करून ताजी वापरली तर जास्त उपयोगी ठरते. तर ती तुम्ही कंपाऊंडला लावू शकतात किंवा कुंडीमध्येही लावू शकतात. काही ठिकाणी गुळवेलीच्या पानांची भाजी केली जाते. म्हणजे गुळवेलीची कोवळी पानं समजा 10-12 घेतली आपण, ती धुवून घेतली स्वच्छ, एक कांदा, थोडे 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कांदा चिरून घेतला, तेलामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी केली, हिंग घातला, लसूण कांदा परतून घेतला आणि ही पानं टाकून परतून एक वाफ काढली तर छान गुळवेलीची भाजी तयार होते. मात्र ती थोडीशी कडसर लागते, पण एक चमचाभर खाल्ली तर तुमच्या शरीरातले दोष जे आहेत तर ती बाहेर काढते. विशेषतः पित्त जे आहे तर त्याला ती सारक म्हणून पित्ताला ती बाहेर काढत असते अधोमार्गाने आणि तापक्रमामध्ये पण ती वापरली जाते. तर अशी भाजी जर तुम्ही केली, अधूनमधून खाण्यात ठेवली तर तुमची इम्युनिटी वाढायलाही मदत मिळते आणि एक वेगळ्या चवीची भाजी तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर माझे व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशा नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूया. नमस्कार.